namobuddhay friends, स्वागत आहे आपले स्पिरिच्युअल लॉर्ड बुद्धा चॅनलवरती. स्पिरिच्युअल लॉर्ड बुद्धा चॅनल आपल्यासाठी घेऊन येत आहे भगवान बुद्धांच्या कथा, tathagat गौतम बुद्धांच्या जीवनावरील प्रेरक कथा, ज्या कथांपासून प्रेरणा घेऊन आपण आपले जीवन बदलून टाकू शकता. tathagat गौतम बुद्धांच्या शिकवणीमधील धम्मजीवनात सिद्धार्थ गौतमाच्या जन्मापासून महापरिनिर्वाणाच्या अंतिम क्षणापर्यंत पौर्णिमेचाच दिवस कारणीभूत असल्याने धम्मजीवनात बौद्ध उपासक आणि उपासिकांना पौर्णिमेचे महत्त्व अपरंपार आणि अपूर्व असेच आहे. पौर्णिमा म्हणजेच महिन्याच्या मध्यावर असणारा शुक्रपक्षीय पंधरावा दिवस होय. या दिवशी चंद्रमा पूर्ण गोलाकार व प्रकाशमान असतो. पौर्णिमेचा चंद्र म्हणजे प्रसन्न, जागृत, परिपूर्ण जीवनाचे एक प्रतीक म्हणून मानले गेले आहे. सत्कार्य पार पाडण्यासाठी बौद्ध जीवन प्रणालीमध्ये पौर्णिमा हा दिवस पवित्र दिन म्हणून मानला गेला आहे. पूर्णचंद्राचा प्रकाश स्पष्ट व शीतल असतोच, परंतु शांत व आल्हाददायकही असतो. चंद्रप्रकाशाने शरीराला दाह होत नाही, उलट तो सुखकारक व मन उल्हासित करणाराच असतो. पौर्णिमेला जे पवित्र व मोठेपण प्राप्त झाले आहे त्यामागे अनेक महत्त्वपूर्ण प्रसंगाचा इतिहास आहे. तो म्हणजे भगवान बुद्धांचे संपूर्ण जीवनचरित्र होय. पौर्णिमेचे महत्त्व निसर्गनिर्मित वातावरणामुळे सिद्ध होते. हवा गतिमान होते. सूर्य व चंद्र यांच्या प्रकाशाचा आणि उष्णतेचा लाभ अविरत छत्तीस तास पृथ्वीवरील जीवसृष्टीला मिळतो. त्यामुळे जीवसृष्टीतील एक प्रकारचे उबदार उत्तेजित वातावरण मानवी जीवनाला, प्राणीमात्राला पोषक असते. पृथ्वी, आप, तेज व वायू या निसर्गाच्या घटकांचा लाभ प्राणीमात्राला उपकारक असल्यानेच प्रज्ञावंत tathagat जगद्गुरू भगवान बुद्ध हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या उदात्त शिकवणीमुळेच आपणास लाभले आहेत. तथागतांचा जन्म, गृहत्याग, तपश्चर्या, ज्ञानप्राप्ती, धम्मप्रचार व प्रसार आणि शेवटी महापरिनिर्वाण पौर्णिमेस घडल्यामुळेच प्रत्येक पौर्णिमा अत्यंत पवित्र मानली जाते.
भाद्रपद पौर्णिमा हा एक बौद्ध सणही आहे. या काळात बौद्ध भिक्खूंचा वर्षावास असतो. आषाढ पौर्णिमेपासून वर्षावासाला सुरुवात झाल्यानंतर धम्माचे चिंतन मनन करून जनजागृती व धम्मजागृतीची शिकवण भिक्खू उपासक उपासिकांना देत असतात. या पौर्णिमेला बौद्ध धर्मीय एकत्र येऊन भिक्खूंद्वारे अष्टशील ग्रहण करून धम्मरसाचे अमृत श्रवण करतात. बौद्ध उपासक आपल्या घरी मिष्टान्न तयार करून हा सण साजरा करतात. भाद्रपद पौर्णिमेला पाली भाषेत पोट्ठपादो मासो म्हणतात. ही पौर्णिमा साधारणतः सप्टेंबर महिन्यात येते. या पौर्णिमेला बुद्धांच्या जीवनातील काही महत्त्वपूर्ण घटना घडल्यात. भगवंताचा प्रसेनजित राजास उपदेश. वर्षावासाची तिसरी पौर्णिमा व तिसरा मा तथागतांची राजा शुद्धोदन आणि यशोधरेस भेट व चौथे भगवान बुद्धाचे वर्षावास. पहिले भगवंताचा प्रसेनजित राजास उपदेश. श्रावस्तीचे राजे प्रसेनजित यांना tathagat आल्याचे कळले तेव्हा त्याने आपले दुःख चिंता तथागतांना सांगितली. तथागतांनी त्यांना धम्म समजावून सांगितला. भगवान बुद्धांची अमृतवाणी ऐकून तो सददित झाला. त्याने तथागतांच्या चरणी आपले मस्तक ठेवून आपल्या कुटुंबासह उपासक झाला. tathagat जेतवनात असताना राजा प्रसेनजित त्यांच्याकडे गेला व धम्मोपदेश देण्याची हात जोडून विनंती केली. भगवंतांनी राजाला पुढीलप्रमाणे उपदेश दिला. पहिला, आपली चांगली किंवा वाईट कर्मे आपल्या छायेप्रमाणे पाठलाग करीत असतात. दुसरा उपदेश, मैत्रीपूर्ण हृदयाची आवश्यकता सर्वाधिक आहे. तिसरा उपदेश, आपल्या प्रजेस आपल्या एकुलत्या एक अपत्यासारखे समजावे. चौथा उपदेश, दुसऱ्यांना खाली पाडून स्वतःला वर नेण्याचा प्रयत्न करू नये.
पाचवा उपदेश, दुःखी लोकांना सांत्वना द्यावी. सहावा उपदेश, राजकीय थाटामाटाला जास्त महत्त्व देऊ नये. सातवा उपदेश, खुशामती लोकांच्या गोड गोड गोष्टी ऐकू नये. आठवा उपदेश, कायाक्लेशाने स्वतःस त्रास देऊ नये. नववा उपदेश, धर्म आणि सुमार्ग याचा विचार करावा. दहावा उपदेश, अन्याय करू नये. अकरावा उपदेश, कामाग्नीचे भय सर्वांसाठी समान आहे. बारावा उपदेश, जो एक वेळ त्या भोवऱ्यात फसेल त्याचे बाहेर निघणे कठीण आहे. तेरावा उपदेश, धम्माची अशी मागणी आहे की माररूपी शत्रूंपासून स्वतःला सुरक्षित ठेवावे. चौदावा उपदेश, स्वतःच्या विचारांवर नजर असू द्यावी. पंधरावा उपदेश, भौतिक वस्तूंच्या तुच्छतेवर खोलवर विचार करायला पाहिजे. सोळावा उपदेश, जीवनाच्या अस्थिरतेला चांगल्या प्रकारे समजून घ्यावे. सतरावा उपदेश, राजधर्म नियमांचे उल्लंघन करू नये. अठरावा उपदेश, बाह्य पदार्थांना आपल्या प्रसन्नतेचा आधार न बनविता प्रीतियुक्त मनासच प्रसन्नतेचा आधार बनवावे, म्हणजेच राजाचे यश भविष्यात अमर होईल. भाद्रपद पौर्णिमेचे दुसरे महत्त्व, वर्षावासाची तिसरी पौर्णिमा. वर्षावासात एकूण चार पौर्णिमा येतात. भाद्रपद पौर्णिमा ही वर्षावासात येणारी तिसरी पौर्णिमा. या वर्षावासाची सुरुवात ही अहिंसेच्या पूर्ततेखातर करुणा व मैत्री भावनेच्या गरजेतून झाली. पावसाळ्याच्या दिवसात भिक्खूगण एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी पायी चालत जाताना गवतातील कीटक त्यांच्या पायाने मारले जायचे. अशा प्रकारेही आपणावर हिंसेचे पातक नको म्हणून वरील तीन महिन्यांच्या कालावधीपुरती भिक्खूंची भ्रमंती स्थगित करून कोणा एका ठिकाणी मुक्काम करून धम्माची शिकवण भिक्खूंनी अनुयायांना द्यावी असे वचन भगवंतांनी घातले. भाद्रपद पौर्णिमेचे तिसरे महत्त्व, तथागतांची राजा शुद्धोधन आणि यशोधरेस भेट. tathagat राजगृह येथे राहत असताना राजा शुद्धोधनास आपल्या मुलाला भेटण्याची इच्छा झाली असता कालुदाईन यास तथागतांकडे पाठविले. त्याने निरोप दिल्यानंतर tathagat आपल्या शिष्यांसह कपिलवस्तू येथे आले. राजा शुद्धोधन आणि महाप्रजापतींनी आपल्या मुलाकडे पाहिले. त्यांचे सौंदर्य, गांभीर्य, तेज पाहून ते थक्क झाले. tathagat आंनी माता-पित्यास धम्मदेसना दिली आणि यशोधरेस भेटण्यास गेले. तिने त्यांचे स्वागत केले आणि राहुलला वारसा मागण्यास पाठविले असता tathagat आंनी राहुलला धम्मदेसना देऊन धम्माचा वारसा देऊन संघात सामील केले. भाद्रपद पौर्णिमेचे चौथे महत्त्व भगवान बुद्धांचे वर्षावास. भगवान बुद्धांनी संबोधी प्राप्त केल्यानंतर धम्मप्रचाराच्या कालावधीत पंचेचाळीस वर्षे सतत पायी प्रवास करून पवित्र असा धम्म जगास दिला. भगवंतांनी आपला वर्षावास सारनाथ येथे संपन्न केला. त्यांच्या सारनाथ येथील वर्षावासांसह एकूण शेहेचाळीस वर्षावास झाले. सारनाथ येथे त्यांचा एक वर्षावास झाला. राजगृह येथे पाच वर्षावास, वैशाली येथे दोन वर्षावास, मुकुल पर्वत येथे दोन वर्षावास, संसुमारगिरी येथे दोन वर्षावास, कौशंबी येथे एक वर्षावास, परिलेयक येथे एक वर्षावास, नाला येथे एक वर्षावास, वैरंजा येथे एक वर्षावास, चालीय पर्वत येथे तीन वर्षावास, श्रावस्ती येथे पंचवीस वर्षावास, आलवी येथे एक वर्षावास व कपिलवस्तू येथे एक वर्षावास याप्रमाणे एकूण शेहेचाळीस वर्षावास भगवंतांनी संपन्न केले. भाद्रपद पौर्णिमेच्या सर्वांना मंगलमय सदिच्छा.
तर फ्रेंड्स, स्पिरीच्युअल लॉर्ड बुद्धा चॅनलवरील कथा आवडल्यास आपल्या मित्र व परिवारासोबत शेअर नक्की करा आणि लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका. namobuddhay.